1 जानेवारी 1818ला पुणेच्या धर्तीवर एक महान पराक्रम होऊन गेला. याच दिवशी 500 महार रेजिमेंट सैनिकांनी 28,000 पेशव्यांचा खात्मा करून विजय मिळविला होता. अवघ्या 500 बलाढ्य सैनिकांनी पाऊल मागे न घेता लढत राहिले आणि विजय मिळवून शहीद झाले. शहीद सैनिकांचे नाव सुवर्ण अक्षरात विजय क्रांती स्तंभवर सुवर्ण अक्षरात कोरल्या गेले. त्यांच्या या पराक्रमाला पाहून आजतागायत सर्वत्र शौर्य दिन साजरा केला जातोय. अशा शौर्य दिन भीम ब्रिगेड संघटनेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात साजरा करण्यात आला. या ठिकाणी भीमा कोरेगाव क्रांती स्तंभ तयार करून सर्व जनतेने पुष्प अर्पण करून मानवंदना दिली. समता सैनिक दलाच्या वतीने विशेष मानवंदना देण्यात आली. पाहुण्यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या ठिकाणी अनेक मान्यवरांनी भीमा कोरेगाव विजय दिनावर मार्गदर्शन केले. यावेळी भंत संघपाल, मतदार दैनिक वृत्तपत्राचे संपादक दिलीप एडतकर, भीम ब्रिगेडचे अध्यक्ष तथा कार्यक्रम आयोजन राजेश वानखडे, समाजभूषण मधुकर अभयंकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघर्ष समिती अध्यक्ष समाधान वानखडे, IPIचे ॲडव्होकेट umesh इंगळे, राहुल शृंगारे, Vidarbha news चॅनलचे प्रतिनिधी अजय शृंगारे, पत्रकार नयन मुंढे, मनोज थोरात सह अनेक नागरिक उपस्थित होते. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.